Daund चे भाजपचे आमदार राहुल कुल हे आपल्याबरोबर आहेत आणि आत्ता दोनच दिवसापूर्वी मोठा एका प्रकल्पाचं त्यांच्या माध्यमातून यशस्वी म्हणजे पाण्यासंदर्भामध्ये त्यांनी एक मोठा निर्णय जो आहे तो मान्य करून आणलेला आहे. दादा, कशा पद्धतीने हा Khadkwasla आणि फुरसुंगी जो कालवा आहे त्या संदर्भात आपण प्रयत्न केले आणि त्याला यश आलंय?
Khadkwasla कालव्यासंदर्भामध्ये सध्याची परिस्थिती पाहता pune शहर, हवेली तालुका, Daund तालुका, काही barmati चा काही भाग आणि इंदापूर तालुका ह्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा हा प्रकल्प आहे. आणि दिवसेंदिवस शहरीकरण वाढते, त्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या गरजा वाढत असताना शेती पण या प्रकल्पावर खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे याचा बॅलन्स व्हावा म्हणून मी सातत्यानं मागचे कित्येक वर्ष प्रयत्न करत होतो. माझे वडील कैलासवासी सुभाषअण्णा कुल आमदार असल्यापासून आजपर्यंत आम्ही या कालव्यावर विशेष लक्ष देण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून काही निर्णय मागच्या पाच दहा वर्षामध्ये आपण आम्ही करू शकलो आणि काही निर्णय भविष्यामध्ये होतील. त्यापैकी अतिशय महत्त्वाचा हा निर्णय राज्य शासनानं घेतला आणि त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री आमचे नेते माननीय देवेंद्रजी आणि दुसरे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा यांनी जे काही हा निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल मी प्रथमतः शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. हा जवळपास एकवीसशे नव्वद कोटीच्या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. pune शहराच्या परिसरामधून येणारा हा कालवा वेगवेगळ्या ठिकाणी नादुरुस्त झालेला आहे, काही ठिकाणी तो फुटला आणि या अडचणी भविष्यामध्ये येऊ नये आणि त्याचबरोबर जर हा भूमिगत झाला तर शेतीलाही वाढून पाणी मिळेल या दुहेरी उद्देशानं या कालव्याचं नियोजन केलेलं आहे. याची लांबी सत्तावीस किलोमीटर आहे, किंमत एकवीसशे नव्वद कोटी रुपये आहे आणि या माध्यमातून खडकवासल्यापासून फुरसुंगी लोणी काळभोरपर्यंत हा भूमिगत कालवा तयार होईल आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांसह रहदारीचा सुद्धा प्रश्न सुट सुटण्यामध्ये याची मदत होईल. शेतकऱ्यांना साधारण अडीच ते तीन टी एम सी पाणी हे या भागामध्ये वाढून मिळेल आणि त्याचबरोबर याची जी काही लांबी आहे ती जवळपास तीस एक किलोमीटर शहरातून जाते. त्याची रुंदी साधारणपणे शंभर मीटरपासून तर दोनशे मीटरपर्यंत आहे. हा कालवा एकदा भूमिगत झाला तर वरची जी जमीन वापरात मिळेल त्याच्यामध्ये रेल्वे, मेट्रो, रस्ते यापासून वेगवेगळे सार्वजनिक प्रकल्प राबवता येणं शक्य आहे आणि ही उपलब्ध होणाऱ्या जमिनीची किंमत सुद्धा जवळपास बारा हजार कोटीपेक्षा जास्त आहे. त्यामुळे अतिशय व्यवहार्य आवश्यक असा प्रकल्प राज्य शासनानं मार्गी लावलेला आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणे pune शहर आणि pune ग्रामीण या दोन्ही भागाला होणार आहे.
त्यालाच लागून दुसरा प्रश्न आहे की आपल्याच तालुक्यामध्ये असेल, बेबी कालवा असेल किंवा तुम्ही barmati ला ज्यावेळेस सुपाया सभा झाली त्यातून तुम्हाला मुळशी धरणाचं देखील पाणी आपण या भागामध्ये आणणार आहोत, काय त्याच्याबद्दल देखील आपण उपाययोजना केलेल्या आहेत का?
मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे सातत्य ठेवून मागचे दहा वर्ष मी ह्या वेगवेगळ्या विषयासंदर्भामध्ये पाठपुरावा करतोय.
टनेलचा प्रश्न मार्गी लागला असला तरी अजून काही प्रश्न मार्गी लागायचे आहेत. त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा विषय मुळशी धरणासंदर्भातला आहे. मी त्याच्यामध्ये मुळशी धरणातलं जे पाणी आहे ते मुंबईकडे जाते, वीज निर्मिती होते आणि त्यातलं काही पाणी समुद्रात जे जातं ते या भागामध्ये Khadkwasla खोऱ्यामध्ये द्यावं अशी मागणी करत होतो. आणि त्या अनुषंगाने पहिल्यांदा भावे समिती झाली, त्याचा मी सदस्य होतो. त्यावेळी देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना ही समिती केली गेली. त्या समितीनंतर दुसरी समिती सुर्वे समिती केली गेली आणि त्याही समितीचा मी सदस्य होतो. त्या माध्यमातून आम्ही जो काही अहवाल आहे समितीचा तो राज्य शासनाकडे दिलेला आहे. maharashtra कर्नाटक पाणी लवादामध्ये काही कायदेशीर अडचण येऊ नये याची काळजी घेऊन त्याच्यामध्ये मुळशी धरणाचं पाणी या भागामध्ये आणण्यासंदर्भामध्ये तो सकारात्मक अहवाल हा आम्ही राज्य शासन लवकर मान्य करून त्याच्यावर कारवाई सुरू करेल अशा पद्धतीनं आमचा प्रयत्न चालू आहे. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा निर्णय मागच्या सात आठ वर्षामध्ये जर लागला असेल तर तो म्हणजे बेबी कालवा आपण सुरू केला. सुरुवातीला बारा कोटीची प्रोव्हिजन केली, नंतर पण तीसशे कोटीची प्रोव्हिजन केली आणि आता जवळपास दोनशे कोटीची प्रोव्हिजन करून मुंढव्यापासून पाटसपर्यंतच्या शेतीला या कालव्याचा उपयोग व्हावा असा आमचा त्यामागचा उद्देश आहे. सुरुवातीला पाणी यवतपर्यंत येत होतं, नंतर ते केडगावपर्यंत यायला लागलं, नंतर ते दापोडीपर्यंत जायला लागलं, आता वरवणपर्यंत हे पाणी पोचतं आणि पाटसपर्यंत पर्यंत हे पाणी पोहोचवण्याच्या उद्देशानं हे दोनशे कोटीचं काम आम्ही सुरू करतोय. आणि त्याच्याबरोबरच जसं आता बेबी कॅनॉलचं काम सुरू झालंय, टनेलचं काम सुरू होईल, तशाच पद्धतीनं जानाई शिरसाई ह्या ज्या योजना जिरायत भागासाठी केल्या गेल्या त्या सुद्धा बंद नळीतून व्हाव्यात या संदर्भामध्ये आमची मागणी होती आणि तो सुद्धा प्रश्न या महिनाभरामध्ये मार्गी लावण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने तयारी केलेली आहे. हे सगळे प्रश्न सोडवताना मी अर्धा तास चर्चा असेल, लक्षवेधी असेल, प्रश्नोत्तर असेल आणि अशा वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा सातत्यानं करण्याचा मी प्रयत्न केला आणि वारंवार भेटून या सगळे प्रकल्प Pune जिल्ह्यासाठी किती महत्त्वाचे आहेत याची सातत्यानं मांडणी केल्यामुळे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक उत्तरं वेगवेगळ्या निमित्ताने, बैठकाच्या निमित्तानं दिली होती, सभागृहात दिली होती आणि या सगळ्या गोष्टींच्या पाठपुराव्यामुळं हे सगळे प्रश्न मार्गी लागतायत आणि मला त्याचा निश्चितपणे आनंद आहे.
दादा, राजकीय प्रश्न आहे. सगळीकडे आता राजकारणाचे, विधानसभेचे वेध लागलेले आहेत. आपण देखील मागील दहा वर्षापासून दौंडचं नेतृत्व करताय. आता नेमके काय महायुतीमधली परिस्थिती काय असेल किंवा कशा पद्धतीने तुम्ही त्याला सामोरे जाणार आहात?
महायुतीचा जो निर्णय होईल तो आम्ही सगळेजण मान्य करू. लोकसभेला सुद्धा मी सांगितलं होतं की जो काही निर्णय mahayuti करेल त्याप्रमाणे आम्ही आमचे सर्व सहकारी काम करू. त्यामुळे लोकसभेच्या निमित्तानं सुद्धा पूर्ण ताकदीनं आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला.
त्याच प्रकारे विधानसभेच्या दृष्टीनं mahayuti जो या मतदारसंघाचा निर्णय घेईल तो शिरसावंद्य मानून माननीय देवेंद्रजी जो आदेश करतील त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी राज्याची जो आदेश करेल त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या आदेशाप्रमाणे ही निवडणुकीची व्यूहरचना करू.
नक्कीच हे होते आमदार राहुल कुल की उपमुख्यमंत्री devendra fadnavis असतील, त्यांचा आदेश असेल, भाजपचा आदेश असेल, पाळून आम्ही महायुतीचा धर्म पाळू असं त्यांनी सांगितलं. जावेद मुलानी, झी चोवीस तास, Daund.
Zee चोवीस तास.